कर्नाटकातील यात्रेवरून परत येताना होणसळ तालुका उत्तर सोलापूर येथील आरोही कांगरे या चार वर्षाचा चिमुकलीचा जीव घेणारा दगड विजापूर सोलापूर रायचूर या रेल्वेच्या डब्यात मिळाला असून या घटनेची रेल्वे विभागाने गंभीर दखल घेतली आहे. दरम्यान सुरक्षित रेल्वे प्रवासासाठी रेल्वे सुरक्षा दल व रेल्वे पोलिसांची पुणे येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. कर्नाटकातील लच्छाण येथील यात्रेसाठी मामा व आजोबाच्या समवेत रेल्वेने प्रवास करणाऱ्या आरोही अजित कांगरे या चार वर्षीय चिमुकलीचा अज्ञात व्यक्तीने भिरकावलेल्या दगडामुळे जीव गेला होता. खिडकीजवळ पाठमोरी बसून बिस्किट खाणाऱ्या या चिमुकल्या कानाच्या मागे हा दगड लागला होता. विजापूर सोलापूर रायचूर ही पॅसेंजर गाडी होती. ती गाडी पुन्हा सोलापूर स्थानकावर आल्यानंतर फिर्यादीने दाखवलेल्या त्या गाडीतील डब्यात पंचनामा करण्यात आला. यावेळी डब्यात तपास केला असता तो दगड पोलिसांना मिळून आला आहे. हा दगड नेमका कोणी भिरकावला या अनुषंगाने पोलिसांनी कुमठा, होटगी या परिसरातील वाड्या वस्त्या व तांड्यावरील गुराखी शेळ्या राखणाऱ्या मुलांचा तपास केला. काही मुलांना ताब्यात घेऊन चौकशी देखील करण्यात आली आहे. मात्र अद्याप आरोपीचा तपास लागलेला नाही. दरम्यान वरिष्ठ रेल्वे अधिकाऱ्यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली आहे. अशा घटना रोखण्यासंदर्भात पुणे येथे आर पी एफ रेल्वे संरक्षक दल व जी आर पी सरकारी रेल्वे पोलीस यांची संयुक्त बैठक झाली. या बैठकीत अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी काय उपाययोजना करण्यात याव्यात याबाबत विचार विनिमय झाला असल्याची माहिती मंडल सुरक्षा आयुक्त आदित्य यांनी दिली. रेल्वे प्रवासात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काय उपाय करावेत याबाबत सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली आहे. सिग्नलमध्ये बिघाड करून रेल्वे लुटीचे प्रकार थांबविण्यासाठी रेल्वे पोलीस प्रयत्नशील आहेत, अशी माहिती मंडल सुरक्षा आयुक्त आदित्य यांनी दिली आहे.